नमस्ते सगळ्यांना. तर आज आहे सुट्टीचा दिवस आणि आई पण आता गावाकडे जाणार आहे.
खालून जायचं का फला टाकून जायची आहे? खालून ना? हा.
म्हणजे आम्ही आमचं कुलदैवत असणारं खंडोबाला, म्हणजे नळदुर्ग येथील खंडोबाला जात आहोत.
आई काही घ्यायची आहे बाळ होते.
तर तिथं पोहोचल्यानंतर आम्ही आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर घरचा खंडोबा पण तिथं देवाला भेटवण्यासाठी घेऊन गेला होता. तर नदीमध्ये त्यांनी तो खंडोबा धुतला आणि इथंच नदीवर ना
तिथं पूजा करतात.
म्हणजे इथंच नदीवर देव आहे, तिथं पण आम्ही पूजा वगैरे केली. इथं म्हसोबा आहे नदीवर, तर तिथे पण आम्ही पूजा वगैरे केली आणि पाया पडलो. त्यानंतर या पुजाऱ्याने ना ह्यांना नारळ दिला होता, म्हणजे जसं दिलं त्या साईडनं पकडून फोडा असं म्हणून. तर त्यांनी ते नारळ फोडल्यानंतर ते उभं नारळ फुटलं. ते उभं नारळ फुटल्यामुळं तो पुजारी त्यांना जास्तीचे पैसे मागत होता. तर अशा प्रकारे इथं आम्ही पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर आम्ही निघालो. तर पायऱ्या चढून म्हणजे थोडंसं वर आलं ना, तिथं पण एक समाधीसारखं म्हणजे आहे. तर तिथं पण आम्ही पाया वगैरे पडलो. तर तिथं पण म्हणजे दक्षिणा टाकायची होती, पण आम्ही घरून सुट्टे पैसेच आणायला विसरलो होतो. ते आजकाल फोनपे वगैरे आल्यामुळं ना सुट्टे पैशाचं खूप वांदच सुरू आहे. आणि घरून पण निघताना म्हणजे लक्षात पण नाही आलं की आपण सुट्टे पैसे वगैरे घ्यावे, त्यामुळे ते पण म्हणजे आईनं सुट्टे पैसे टाकले. त्यानंतर आता आम्ही जाणार आहेत मंदिराकडे. अजून आम्ही मंदिराकडे गेलोच नाही. आल्यानंतर म्हणजे आंघोळ वगैरे केली आणि निघालो आम्ही आता मंदिराकडे.
देवाला यायचं म्हणलं का थोडं चिल्लर राहावं लागतं. आईकडे आहेत, आई टाकते.
मंदिराकडे गेल्यानंतर तिथं भंडारा खोबर वगैरे घेतलं आणि ते भंडारा खोबर ना तिथं उधळावं लागतं. तर ते सोमा आणि त्यांनी ते म्हणजे उधळले. तर हा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे. तर आता आम्ही एक फेरी मारून मंदिरात जाणार आहोत. तर हे मंदिराचा आजूबाजूचा परिसर बघा, म्हणजे घरं वगैरे काहीच नाही तिथं, सगळं एकदम म्हणजे मोकळं आहे, एकदम निसर्गरम्य आहे. खूप छान वाटतं तिथं गेल्यानंतर. म्हणजे गर्दीपासून लोकांपासून थोडंसं दूर. आणि देव पण बघा ना कसे गेलेले आहेत, म्हणजे म्हणजे गावात न थांबता खूप डोंगरावर, खूप लांब, जिथं वस्ती नाही अशा ठिकाणी देव गेलेत. पण आपण मानव त्यांना शोधत तिथंपर्यंत जातोच. तर आता आम्ही इथून मंदिरात जाणार आहोत. मंदिरात प्रवेश केल्या केल्याच तिथं म्हणजे जास्त कोटंबे वगैरे मांडून ठेवले होते.
आणि खंडोबाची मूर्ती पण होती. तर आता ना या खंडोबाची ना नळदुर्गला जो खंडोबा आहे ना त्याची यात्रा जानेवारी महिन्यामध्येच असते. तर ती यात्रा आता संपलेली आहे आणि यात्रेच्याच कालावधीत एक महिन्यासाठी म्हणजे देव इथे येतो. त्यानंतर देव अंदूर म्हणून इथं जवळ एक गाव आहे तिथं जातो. तर आम्ही देवाचं वगैरे दर्शन केलो. झाल्यानंतर मग घरून आम्ही डब्बा वगैरे बनवून मस्त नेलेला होता. तर त्या ठिकाणी एक मोठा लिंबाचं थंडगार झाड होतं, त्याखाली म्हणजे बसून आम्ही मस्तपैकी जेवण केलं. तर देवदर्शन पण झालं आणि मस्त झाडाखाली बसून जेवण पण झालं. तर खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही तेथीलच एक म्हणजे खंडोबाचं अजून एक जुनं मंदिर आहे त्याच्याच बाजूला तेथे जाऊन दर्शन केलं. आणि त्यानंतर आम्ही निघालो. आणि वाटेत आम्हाला म्हणजे उमरगा मार्गे आलो आम्ही. तिथं बिरुदेवाच्या मंदिराचं पण दर्शन झालं. आणि आता आम्ही सध्या बिरुदेव मंदिरामध्ये आहे. तर बिरुदेवमध्ये ना खूप कंदुरे असतात, तर तिथे बकरे वगैरे कापले जातात. तर आज रविवार असल्यामुळे चांगलीच गर्दी होती. तर हे इथं बघा बकऱ्याचे मुंडके लावलेले आहेत. म्हणजे देवाला बकऱ्याचं नैवेद्य नाही चालत, पण तिथं तसे म्हणजे रिवाज आहे की म्हणजे बिरुदेवाच्या कंदुऱ्या असतात. तर हे मंदिराचं म्हणजे सफाईचं काम सुरू आहे. खूप प्रशस्त आणि मोठं मंदिर आहे हे. तर जास्त गर्दी नसल्यामुळे खूप छान दर्शन पण झालं इथलं. आम्ही खूप वेळ देवाच्या समोर बसून होतो. कसं असतं ना, देवाला ना नंतर खूप समाधान वाटतं, मनाला शांती वाटते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी पण असते. तर आजचा दिवस खूप छान गेला. आणि तुम्ही पण सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. तर आता आम्हाला अगोदर निलंग्याला जायचं आहे, आईला घरी सोडायचं आहे, नंतर परत औशाला यायचं आहे. तर हे बघा पिशवी वगैरे घेऊन निघाले. त्या पिशवीमध्ये नैवेद्य, दीपत, फोडलेले नारळ वगैरे आहेत. तर अशा प्रकारे आमचं नळदुर्ग आणि बिरुदेवाचं दर्शन झालेलं आहे. आणि आम्ही आता फायनली निघालो आहोत घरी. आणि आभाळ पण खूप आलेलं होतं आणि त्यामुळे थोडंसं निघायची घाई केली. तर हे बिरुदेवाचं मंदिर आहे. तर आता फायनली आम्ही निघालो आहोत.
देवाला आल्यानंतर ना खूप सकारात्मक एनर्जी आल्यासारखी म्हणजे वाटते. आणि गाडी म्हणजे आम्ही गाडी घेऊन एक आठवडा झाला, तर देवाला पण म्हणजे कुठं म्हणजे घेऊन गेलो नव्हतो, त्यामुळे देवदर्शन पण होईल.
इथंच. इथंच होती.
आई पण जाणार आहे, आईला पण देवदर्शन होईल, यामुळे आम्ही आज आलो होतो. तर आता आम्ही निघालो आहोत आणि खूप जास्त म्हणजे आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण आहे बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की सांगा.
आभाळ कसलं आले आहे का?
आणि चला तर मग भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.
काळं दिसतंय समोर.
तोपर्यंत बाय बाय.